शहरी तसेच ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याची संधी निर्माण करून देणारी योजना म्हणजे CMEGP अर्थात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण वेळोवेळी CMEGP योजना नेमकी कशा प्रकारे राबवली जाते, अर्ज कसा करायचा, कागदपत्र काय लागतात याच्या संदर्भातील अटी शर्ती पात्रताबद्दल माहिती घेतलेली आहे. आणि मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत आता 6 जानेवारी ते 21 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये या योजनेला गती देण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत केलेले अर्ज मंजूर करणं असेल, बाद झालेल्या अर्जाला त्याच्याबद्दलची माहिती देणं असेल, याच्या अंतर्गत काही प्रस्तावामध्ये मदत करणं असेल, अशा प्रकारच्या विविध बाबीसाठी गतिमानता पंधरवडा राबवण्यात येणार आहे. प्रत्येक तालुका स्तरावरती याच्या संदर्भातील मेळावे लावून त्या त्या लाभार्थ्यांना त्याच्याबद्दलची माहिती देणं किंवा लाभार्थ्याची निवड करणं, त्यांचे प्रस्ताव मंजूर करणं, एक जिल्हा किमान एक उद्योजक निर्माण करणं, या पार्श्वभूमीवरती प्रत्येक जिल्ह्यातून एक एक तरी प्रस्ताव मंजूर करणं, अशा पार्श्वभूमीवरती हा पंधरवडा या ठिकाणी राबवला जाणार आहे. मित्रांनो, बेरोजगार युवकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे CMEGP, ज्याच्या अंतर्गत आपण पाहिलेले की 10 लाखापासून 50 लाखापर्यंतचे कर्ज हे अनुदानावरती उपलब्ध करून दिले जातात, ज्याच्यामध्ये ओपन प्रवर्गातील लाभार्थ्यांना भागासाठी 25, भागासाठी 15% पर्यंत आणि राखीव प्रवर्गातील लाभार्थ्यांना ग्रामीण भागासाठी 35 तर शहरी भागासाठी 25% पर्यंत अनुदान दिलं जातं. ज्याच्यामध्ये ओपन प्रवर्गातील 18 ते 45 वयोगटातील लाभार्थी या योजनेच्या अनुदानासाठी लाभासाठी याच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जासाठी अर्ज करू शकतात. तर ओपन जे काही राखीव प्रवर्ग असतील अशा राखीव प्रवर्गासाठी याच्यामध्ये 18 ते 50 वयोगटातील लाभार्थी हे अर्ज करू शकतात. मित्रांनो, याचा अर्ज कसा करायचा, CMEGPच्या पोर्टलवरती याच्या संदर्भातील कागदपत्र असतील किंवा इतर माहिती कशी अपलोड करायची याच्याबद्दल आपण यापूर्वी सुद्धा वेळोवेळी माहिती घेतलेली आहे. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर व्हिडिओ पहा आणि जर याच्या संदर्भातील अधिक काही माहिती हवी असेल तर जिल्हा उद्योग केंद्र किंवा आपल्या तालुका स्तरावरती होणाऱ्या मेळाव्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी योजना आणि महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.